माझ्या कानावर विषय नाही तो.
त्यामुळे तिथेच.
आणि काय झालं आहे की आता मी थोडंसं फर्स्ट एंड फ्रंट एंडला सध्या महापालिका आयुक्त हँडल करतील विषय.
सर, ते
काही इश्यूज आले एस्केलेट तर पाहू आपण.
रामकुंडातला कॉन्क्रीट काढायचा विषय पेंडिंग आहे बऱ्याच दिवस.
हो, रामकुंडातले कॉन्क्रीट काढण्याचा बऱ्याच वेळचा विषय आहे. त्याच्यात मी दोन, मला व्यक्तिशः विचारलं तर मला म्हणजे मी धड मी आहे त्या परिस्थितीला पण ओके, काढायला पण माझा काही व्यक्तिगत हे नाही आहे, पण मी इथे व्यक्ती म्हणून काम नाही करत आहे. त्याच्यात दोन विषय मी फक्त असे सांगितले, जर आपण तपासून घेतले पाहिजे. एक म्हणजे जर कॉन्क्रीट काढलं आणि जर पाणी झिरपून खाली जाऊन संपून जाईल का, रामकुंड रिकामं होईल का, की झऱ्यातून पाणी बाहेर येईल प्रेशर जास्त असल्यामुळे, ह्या दोन्ही संभावना असतात. किंवा काहीच होणार नाही, खालच्या पाण्याचं प्रेशर मीडियम असल्यामुळे आहे तसंच राहील. तर पाणी संपून जाईल की वाढेल की आहे तेवढंच राहील, हा जो हायड्रोजिओलॉजिकल पद्धतीचा जो अभ्यास आहे तो मला वाटते झाला पाहिजे. म्हणजे असं होऊ नये की आपण काढलं तर पूर्ण कोरडं ठाक झालं आणि मग शेवटी अस्थिविसर्जन वगैरे पण तिथे होतं.
हो.
पण जे मागणी करणारे लोक आहेत त्यांचं म्हणणं आहे की तसं काही होणार नाही.
हं, हं.
आता मला माहीत नाही ते तसं होईल की नाही होईल. कदाचित ते म्हणतात ते कदाचित खरंही असेल, कारण त्या ठिकाणी काही वाड्यांमध्ये विहिरी आहेत, त्या ठिकाणचं पाणी जात नाही वगैरे माझ्या कानावर आलं. त्याच्यामध्ये तांत्रिक अभ्यास झाल्याशिवाय मी काही योग्य होणार नाही बोलणं असं मला वाटतं. दुसरा पण एक माझ्या डोक्यात प्रश्न असा आला होता की आज कॉन्क्रीट आहे खाली, त्याच्यामुळे जमीन अशी प्लेन असते, त्याच्यात आपण जर पायात चप्पल न घालता उतरलो तर पायाला काही रुतत नाही, आपण चालतो. पण जर कॉन्क्रीट काढलं आणि खडे वगैरे असले आणि पायाला रुतले आणि गर्दीमध्ये एखादा माणूस पडला, त्याच्यामागे दुसरा पडेल, तिसरा पडेल, अशी दुर्घटना होऊ नये.
हं.
तर त्याच्यावरती मला मग त्या जे निसर्गाशी संबंधित लोक आहेत प्रेम करणारे, त्यांनी एक दुसराच त्यांनीच पर्याय सांगितला की एक कुठले पेवर्स असतात की ज्याच्यामधून पाणी झिरपू शकते.
हं, हं.
मला वाटते तो विषय कमी महत्त्वाचा आहे. जास्त महत्त्वाचा विषय असा आहे की तिथे पाणी राहील की नाही राहील याची पूर्णतः खात्री व्हायला पाहिजे आणि मगच आपण.
हं, हं.
आणि दुसरं की त्या भागात ते फक्त एक नैसर्गिक ठिकाण नाही आहे, म्हणजे एक निसर्ग तर आहेच गोदावरी म्हटलं म्हणजे, पण तिथे धार्मिक आणि आस्था खूप आहेत, त्याच्यामुळे थोडीशी चर्चा केली पाहिजे. असं कोण माझ्या मनात आलं किंवा कोणी काही म्हटलं म्हणून फटकन निर्णय घेतला हे योग्य वाटत नाही.
हं.
हे सर्वसंमतीने अभ्यास करून आणि बाकीच्यांचे काय सगळ्यांचे व्ह्यूज आहेत ते घेऊन मग अशा पद्धतीचे निर्णय घेतले पाहिजेत.
पण मग या कुंभमेळ्याच्या आधी असा काही अभ्यास होणार आहे का कुंभमेळ्यामध्ये आहे ती स्थिती राहणार?
हां, आहे प्रयत्न आमचा तो करण्याचा.
ओके.
पण मी ते सांगितलं ना, अभ्यासाचा निर्णय येणे हा एक भाग झाला आणि त्याच्यामध्ये ही अशी गोष्ट आहे की याच्यामध्ये बऱ्याच लोकांच्या भावना जुळलेल्या असतात.
हं, हं.
कारण शेवटी ही अशी कुठली पण नदी नाही आहे, ही गोदावरी आहे आणि रामकुंड आहे.
हो.
त्याच्यामुळे ते सर्व संमतीनेच जो काही निर्णय व्हायचा तो होईल साधारणतः.
आजच्या सर.
नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळा 2027 याच्या पूर्वतयारीसाठी प्रशासनातले सर्व अधिकारी आम्ही बऱ्याच महिन्यांपासून एकत्रितपणे काम करीत आहोत. त्याच्यासाठी आधी त्र्यंबकेश्वर येथे आणि आज नाशिक येथे सर्व विभागांचे सर्व वरिष्ठ अधिकारी यांचा आम्ही पाहणी दौरा केला आहे. विशेषतः याच्यामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटशी जी कामे असतात त्यांचा एकमेकांशी जो काही संबंध येतो, उदाहरणार्थ पार्किंग असेल, वाहनतळे असतील, त्या ठिकाणी पोलिसांना ट्रॅफिक मॅनेजमेंट करावं लागतं किंवा स्वच्छता सेवा पुरवण्यासाठी दुसरा एक HOD असतो. अशा पद्धतीचे जे एकमेकांशी संलग्न इश्यू असतात त्यांच्याशी चर्चा करून काही प्रश्न उपस्थित होतात का आणि मग त्याच्यावर आपल्याला काय मार्ग काढायचा हा, आणि त्याचप्रमाणे एकंदरीत सर्व संबंधित जागांचं भौगोलिक परिस्थिती कशी आहे ते सर्वांना समजून यावी या पार्श्वभूमीतून हे दौरे केले होते. याच्यामध्ये जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, महानगरपालिका आयुक्त, ST महामंडळाचे विभागीय नियंत्रक, नंतर असे सर्व विभागांचे अधिकारी होते. त्र्यंबकेश्वरला नाशिक ग्रामीणशी संबंधित विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस अधीक्षक, तेथील स्थानिक मुख्याधिकारी देखील होते. आणि सर्व ज्या ठिकाणी कुंभमेळ्यासाठी अमृत स्नान होतं ते रामकुंड, त्र्यंबकेश्वरमधलं कुशावर्त आधीच्या दिवशी, सर्व वाहनतळे, जास्तीत जास्त वाहनतळे आउटरमध्ये आणि इनर, घाट, अशा पद्धतीच्या आम्ही सर्व जागा बघितल्यात. आणि कुठे काय करता येईल, कुठे आपल्याला पोलिसांना बॅरेक्स करता येईल का, कुठे आउटर पार्किंग करता येईल का, कुठून आपल्याला ट्रॅफिक डायव्हर्ट करावं लागेल, भविष्यात कुठं काय परिस्थिती, अशा पद्धतीची एक चांगली सांगोपांग चर्चा झाली. आणि मला वाटतं आतापर्यंत जे प्लॅनिंग आहे त्याच्यामुळे हा साईट व्हिजिटमुळे आमचं प्लॅनिंग देखील अधिक बळकट करायला आम्हाला संधी मिळेल.
तर त्याच्या संदर्भात काही निर्णय झाला का? कारण आहे छोटा तो.
ते लक्ष्मण कुंडाच्या तिथे ना?
हां, लक्ष्मण कुंड आणि राईट.
रामसेतू.
नाही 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 नाही, लक्ष्मण रामकुंडाच्या इथे तो.
अलीकडे, त्याच्या अलीकडे मध्ये मध्ये
हो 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 हो, हां, आहे आहे गांधी ज्योतीच्या तिथे. हो, ते दिसायला काही लोकांचं असं मत वाटत होतं की हा आता खूप मोडकळीस आलेला आहे.
मारुती.
हम्म, हम्म.
ते स्ट्रक्चरल स्ट्रेंथ बघून त्याच्यावर निर्णय घेतील महापालिका तिच्या सगळ्याच ह्याच्याबद्दल.
हो हो हो.
स्ट्रक्चरल स्ट्रेंथ बघितल्यानंतर म्हणजे एकतर तोडावं लागेल किंवा मग स्ट्रेंथ काहीच करावं नाही लागणार किंवा स्ट्रेंथन करावं लागेल. तीनपैकी योग्य ते निर्णय तिन्ही चारही पुलांबद्दल घेतील अशी चर्चा झाली.
पण मग ते कधीपर्यंत त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट वगैरे होणार?
मला वाटतं ते असं म्हणजे आता मी ऑगस्ट 2027ची डेडलाईन ठेवली आहे, तर त्या दृष्टीने तो खूप असा प्रेसिंग इश्यू नाही आहे.
अच्छा.
पण जर वीक असला तर ते काढून टाकतील, नसला तर मग त्याला मेंटेन करतील. हां, 2 वर्षाची डेडलाईन बघून काम कुठले सुरू करायचे त्याची पण चर्चा झाली. आणि काही कामं अशी आहेत की ज्याचे टेंडर्स आता 1-2 महिन्यामध्ये आम्ही फ्लोट केले पाहिजे. त्याच्यामध्ये बहुतेक जी मोठी रस्त्यांची कामं आहेत ती आहेत.
हो.
नंतर STP खरं म्हणजे 3-4 वर्षाचा असू शकतो, पण ॲग्रेसिव्हली करण्याचा प्रयत्न केला तर, पण ते सगळे इश्यू असे आहेत की ते वरिष्ठ स्तरांवरती निर्णय घेतल्यानंतर मग होतील.
हो.
पण आमची प्रायोरिटी लिस्ट जी आहे ती 2 प्रकारे आहे असं म्हणता येईल मला, की एक कुंभमेळ्याशी संबंधित खूपच महत्त्वाची कामं ती केलीच पाहिजे, क्रिटिकल.
हो.
आणि हे आम्ही प्रयागराजच्या लिस्ट बघून आम्हाला हे लक्षात आलं. आणि दुसरी अशी आहे की जी केली तर चांगलंच आहे, पण नाही केली तर त्यातल्या त्यात कमी फरक पडेल.
हो.
म्हणजे खूप दूरवरचे जर काही रस्ते असतील, नाही केले तर तेवढा फरक पडणार नाही, पण अगदी घाटाकडे जाणाऱ्या रस्त्यामध्ये खड्डे नाही चालणार, तशा पद्धतीचं.
हो.
आणि दुसरं ज्याला 2 वर्ष लागू शकतात, 2 वर्ष लागू शकणारे कामं म्हणजे काही प्रमुख रस्ते असतात त्याला लागणार त्या गोष्टींना.
हो. बरोबर.
बाकी मग 1.5 वर्ष किंवा मग 1 वर्षात होणारी कामं आहे मॅक्सिमम.
अच्छा.
इंस्टाग्राम नव्हतं उदाहरणार्थ, आता आता सगळ्याच जण आता जाण्याची संख्या खूप वाढेल असं वाटते, कारण प्रयागराज
हं.
कसं नियोजन करतो आपण? किती पार्किंगची जागा किती अधिग्रहित करावी लागेल आणि
जास्तीत जास्त जेवढी मिळेल तेवढी घेऊ. शेवटी काय की शेवटी त्याला मर्यादा येईल, ती जागा उपलब्ध नाही म्हणून येईल.
हां.
पण बऱ्याच
सर, रामकालपथच्या दृष्टीने आतापर्यंत काय काय आराखड्याचा बाबतचा विचार झाला आहे?
ते महानगरपालिकेमार्फत होतं त्याचं नियोजन मॅक्सिमम. मी काय असं डे टू डे बघत नाही, त्याच्यामुळे आयुक्त मॅडम त्याचं सांगू शकतील. पण माझ्या माहितीनुसार त्यांचा कन्सल्टंट नेमणुकीचं प्रक्रिया जवळजवळ पूर्ण झाली आहे. ती झाल्याबरोबर त्यांचा आराखडा तयार होईल, टेंडर काढून ते काम सुरू करतील.
काही धोकेदायक वाड्यांच्या संदर्भात काही निर्णय घेत आहे का रामकल्पाच्या इथे?
पण तो जो मार्ग आहे.
अजून काही तसं झालेलं नाही. एक वाडा तर पडलेलाच होता, मी बघितला पूर्णपणे.
हो.
आणि धोकेदायक बिल्डिंग मला वाटते तो इश्यू जो आहे तो ज्या ज्या गोष्टीचा काही रिपोर्ट येईल पोलिसांकडून किंवा महानगरपालिकेच्या विभागीय कार्यालयांकडून त्याचं त्या त्यावेळी घेऊ. पण मला वाटते तो पण विषय असा आहे की आज आपण D-2 इयर्सच्या स्टेजला आहे, त्याच्यामुळे तो इश्यू मी आज घेण्याच्या ऐवजी कदाचित 10 महिन्यानंतर घेईल.
हं, हं, हं. नंतर.
ती आधीचपासून चालू आहे प्लॅनिंग आणि मागच्या वेळेसही केलं होतं. तर काय होतं की विशेषतः बाकी कुंभमेळ्याची जी काही टोटल कालावधी असतो 1-2 महिन्याचा, त्याच्यामध्ये ही अडचण कमी येते, पण पर्वणीच्या दिवशी फार येते आणि सर्वांना एकाच ठिकाणी. त्याच्यामुळे त्यावेळेस आम्ही असं ठरवलं आहे की बाहेरून येणाऱ्या गाड्या पार्किंगला थांबवून तिथून त्यांना ST किंवा सिटी लिंक बसेस देऊन जास्तीत जास्त जवळ आणायचं आणि तिथून मग ते पायी पायी घाटापर्यंत येतील. आणि विशेषतः सकाळी जी मिरवणूक निघते ती मिरवणूक साधू महंतांची तिथे येते, ते एक दुपारचे 12, 1, 2 वाजून जातात ते रामकुंडचा एरिया रिकामा होईपर्यंत. आणि त्र्यंबकेश्वरला मला वाटते रात्री 2-3ला येते ती आणि मग पुन्हा 10 आखाडे त्यांचे ते दुसऱ्या दिवशीपर्यंत चालतात. तर त्याच्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला थोडं ओपन करता येईल. शेवटी काय आहे की सर्वांना इच्छा असते की अमुकच ठिकाणी जायचं, पण गर्दी किती आहे त्याचा विचार करून सेफ्टीला सर्वात जास्त महत्त्व, सर्वात जास्त नंबर 1 महत्त्व सेफ्टी आणि सुरक्षितता, तर ते आम्ही ठेवू. आणि वेगळ्या वेगळ्या दिशेने मी जसं सांगितलं, येणारे वाहनं ज्या ठिकाणी थांबवले, समजा आता धुळे, दिल्ली, आग्रा या साईडने येणारे वाहनं तिथे थांबवले, तर मग त्यांना बसनी आत आणून मग तिथे लक्ष्मीनारायणचा आहे आपला मोठा घाट आहे, त्यांना तिथे द्यायचं. शेवटी काय आहे की गोदावरी इथे आहे, तिथे 1 किलोमीटरवरही गोदावरीच आहे, तिथे 2 किलोमीटरवरही गोदावरीच आहे. सगळ्यांना एका ठिकाणी पर्वणीच्या दिवशी नाही शक्य होणार. ते मला वाटते प्रयागराजमध्येही नाही, प्रयागराजमध्ये स्प्रेड आउट, पण आम्हाला जाऊन गेल्यानंतर कळेल ते काय केलं त्यांनी.
पण मग घाटांचा विस्तार वगैरे करण्याबाबतचा काही?
घाटांचा विस्तार मागच्या वेळेस मोठ्या प्रमाणावर केला होता. 1.5 किलोमीटरच्या ऐवजी आपण 5पर्यंत ती लांबी नेली होती. यावेळेस 1-2 ठिकाणी स्कोप वाटतो आहे वाढवण्याचा, अजून त्याच्यापेक्षा वाटत नाही. जेवढा स्कोप आहे तेवढा आम्ही पूर्ण करू.
सर, त्या घाटांच्या परिसरात ही अशी परिस्थिती आहे आज.
पण हे ना, हे पण झाले ना, कुठलं हे केला होता, सध्या तरी काही त्याला चेंज करण्याचं सध्या काही आमच्या विचारात नाही आहे.
सर, ती
त्याला काही परमनंट असं सोल्युशन आपण विचार करतोय का? कारण सिंहस्थ काळापुरतं ते होतं, नंतर परत तिथे मोठ्या प्रमाणात आणि भाविक तर वर्षभर म्हणजे 12ही महिने येत असतात, त्याच्यामुळे एक परमनंट सोल्युशनच्या अँगलने आपण तसा काही विचार करतो संपूर्ण रामकुंड आणि वरचा सगळा परिसर.
त्या रामकुंड परिसरात का? हां, तर महानगरपालिकेचा आणि पोलिसांची त्याच्यात बैठका होतात आहे, त्यांचा तो आपापसात निर्णय घेतील. पण कुंभमेळ्याच्यापर्यंत तर तो विषय मला वाटत नाही राहील शिल्लक.
पण त्या भाजी विक्रेत्यांनी पण विरोध दर्शवलेला आहे रामकाल पथचं.
पण काय काय हां हां
रस्ते या जे काही कामं आहेत यांना अधिक कालावधी लागणार आहे. मग ते सिंहस्थाचा जो काही शिल्लक कालावधी आहे तो खूप उशीर झाला आहे का या सगळ्या कामांना?
तेच कामं आम्ही घेणार आहोत. नाही, 2 वर्षावाली काही 1.5 18 महिने वगैरेची काही कामं आहेत, ती सुरू झाली मला वाटते होईल. आम्ही we R म्हणजे हां, मला वाटते होतील म्हणून.
पर्यंत पूर्ण होतील?
आत्ता जी काही DPDCतून 200 कोटी रुपये मंजूर केलेले, 202 कोटी रुपये अजितदादांनी, तर त्याच्यातून मग कुठली कामं केली जाणार आहे आणि कधीपर्यंत ते सुरू होतील?
हं, हं. नाही, प्रायोरिटी नाही, ते कशातून काय करायचं ते अजून ठरलेलं नाही आहे. कारण रस्ते हे सगळे 200 कोटीत होण्यासारखे नाही आहे, त्याच्यापेक्षा जास्त आहेत.
ते आपल्याला असं नाही म्हणता येणार की DPDCतून सगळं होऊ शकते. पण एवढं निश्चित आहे,
तातडीची मागणी त्यांनी 200 कोटी रुपये केली होती, त्याच्यात त्यांनी ते मंजूर केली.
त्याची तातडीची कामं आमच्यासाठी अशी आहेत की जी आम्हाला प्रत्येक काम शेवटी मे 2027पर्यंत व्हायला पाहिजे. मोठा मोठा रंगरंगोटी वगैरे शेवटीपर्यंत होईल समजा. त्याच्यात रस्त्याची काही कामं आहेत ती वेळखाऊ म्हणजे 12-15 महिनेवाली आहेत, ती आम्हाला प्रायोरिटीने आम्ही हाती घेऊ.
सर, तो त्र्यंबक रोड आपण कॉन्क्रीट करणार आहोत, नंतर त्याला 8-9 महिन्याचाच कालावधी लागेल असं त्यांचं म्हणणं आहे प्रेडिक्शनमध्ये.
हं,
पण तो कॉन्क्रीटचा आहे, त्याच्यावरती एक ॲडिशनल काही गोष्टी आहे की त्याच्यात लाईटची व्यवस्था केलेली नाही आहे. जसं आपण महापालिकेची हद्द सोडली की पुढे अंधार असेल, त्याच्यावरती बहुतांश लोक पायी येतात फार.
हं,
तर त्याचं एस्टिमेट जे तयार झाले ते फक्त कॉन्क्रीटचं तयार झालं, पण त्याच्यावरती लाईट नाही आहे.
हं,
तर तिथून पुढे पूर्ण त्र्यंबकेश्वरपर्यंत ठीक आहे, तुम्ही काही ठिकाणी पार्किंगसाठी द्याल, पण बहुतांश लोक पायी पण येतात.
हं.
मागच्या वेळेस आपला अनुभव आहे, ते अंधारामध्ये कसं चालू शकतं?
तेच तुम्हाला सांगतो म्हणून तुमच्यासोबत भेटायला पाहिजे मी वेळोवेळी, <laughs> कारण इतक्या मिटिंगा घेतल्या हा प्रश्न कोणी काढला नाही. त्याच्यामुळे आता हा मी नोंद घेतली याची, आणि ह्याच्यामध्ये पण काही आपल्याला म्हणजे शेवटी बरोबर आहे, गाडी असते, गाडीला जाताना स्वतःचे हेडलाईट असतात, चालणाऱ्यांचं काय, त्याचा चांगला इनपुट आहे, आम्ही त्याचे
मागच्या वेळेस खूप लोक पायी येत होते, म्हणजे
आणि
येतात.
जवळपास 30% पॉप्युलेशन पायी चालत होती. रात्रीचे लाईट नव्हते आणि तिथं
असं पण झालं होतं की त्या गाड्या सगळ्या पॅक झाल्या होत्या.
पॅक झाल्या आणि लाईट नसल्यामुळे ते काही कळत नव्हतं.
अलीकडेच. हां हां.
अनेकांच्या पायातून रक्त आले होते.
नाही नाही, हा विषय मी आता ठीक आहे, तुम्ही मुद्दा चांगला मांडला, आम्ही घेतो.
सोलरचा पण वापर करू.